महाड नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी आपण पाहत असाल. प्रत्येक पक्ष जो आहे तो आता सत्ता काबीज करण्यासाठी या ठिकाणी डोर टू डोर अशा प्रकारचा प्रचार करताना दिसतोय. आपल्यासोबत स्वतः या ठिकाणी नगराध्यक्षपदाचे उमेदवार जरी नसले तरी ज्यांच्या नेतृत्वामध्ये ही ही सगळी निवडणूक आहे ती लढली जाते त्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप या आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत. डोर टू डोर जात आहेत, तुम्ही स्वतः नाही आहेत. तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून विधानसभेची निवडणूक लढवली होती, त्यावेळेस असं वाटलं होतं कुठेतरी लोकप्रतिनिधी व्हाल, मात्र थोडक्या मतांना तुमची सीट त्यावेळेस गेली. त्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर आता ही नगराध्यक्षपदाची पक्षांतराची ही पहिली निवडणूक आहे, कसं पाहता?
गेल्या चार वर्षापासून सगळ्याच राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्था या ठिकाणी निवडणुका सगळ्या रखडलेल्या होता. चार वर्षानंतर निवडणुका जाहीर अखेर झालेल्या आहेत आणि आता आपण अंतिम टप्प्यात आलेलो आहोत. महाड नगर परिषदेकरता या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाची युतीच्या माध्यमातून आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि त्याचबरोबर पंधरा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस या चिन्हावरती आमचे उमेदवार लढत आहेत. पाच जागा या भारतीय जनता पक्षाच्या वतीनं उमेदवार आमचे लढवत आहेत. महाड शहर हे ऐतिहासिक शहर आहे आणि या शहरामध्ये चार वर्षानंतर तब्बल या आम्ही निवडणुकीला सामोरे जात आहोत.
हाच मुद्दा सगळ्यांना पडलेला आहे महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये आणि इथे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वेगळे, कारण काय?
आता प्रत्येक ठिकाणी जी काही स्थानिक परिस्थिती आहे त्या परिस्थितीच्या नुसारच या निवडणुका प्रत्येक ठिकाणी आपल्याला लढताना प्रत्येकजण पाहायला मिळत आहे. महायुतीमध्ये जरी आम्ही असलो तरी सुद्धा स्थानिक पातळीवरती जे काही परिस्थिती आहे त्या अनुषंगाने आणि किंबहुना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्थानिक निवडणुका, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत ह्याच्यामध्ये ही कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी कार्यकर्त्यांची जी मागणी आहे त्या मागणीला अनुसरून आज ही युती या महाडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे.
पण एकंदरीत आपण जर स्थिती बघितली तर राज्यामध्ये सत्तेमध्ये असताना भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेसची अनपेक्षित होती असे लोकांना वाटते. तुमचा नॅचरल जो मित्र आहे तो Shivsena आहे.
आता बघा, जसं मी तुम्हाला आत्ता सुद्धा म्हटलं की प्रत्येक ठिकाणची राजकीय परिस्थिती ही वेगळी आहे आणि त्या अनुषंगाने ज्या ज्या शहरांमध्ये जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी ज्या प्रकारची निवडणूक लढवली गेली पाहिजे त्या ठिकाणी तशा पद्धतीचाच अलायन्स आपल्याला पाहायला मिळणार. त्यामुळे वरती जरी आम्ही एकत्र असलो तरी सुद्धा स्थानिक पातळीवरती त्या त्या ज्या काही घडामोडी आहेत किंवा ज्याशी रिलेटेड आम्ही लढतो आहोत त्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं लोकांच्या समोर आहेत आणि त्याच्याचमध्ये ही अलायन्स आमची झालेली आहे.
ताई, आता विरोधी पक्षांच्या कार्यकर्त्यांबरोबर बोलताना त्यांनी अनेक आरोप आपल्यावर केले. मागच्या पाच वर्षामध्ये आपण नगराध्यक्ष होतात, त्यांनी पाण्याचा मुद्दा मांडला, पाणी गटारासारखं पाणी मिळते, या ठिकाणी रस्ते नाही आहेत, म्हणजे मूलभूत सुविधा आहेत त्या अजूनही मिळाल्या नाहीत असा त्यांचा आरोप होता. मागच्या पाच वर्षामध्ये आता त्याच्यानंतर हे जे प्रशासकीय जी कारकीर्द लागली या संपूर्ण या कारकिर्दीमध्ये विकास झाला नाही जो हवायला हवा हवा होता
असं ते म्हटलेले आहेत, बरोबर. पाच वर्षापूर्वी ज्यावेळेला मी नगराध्यक्ष होते त्यावेळेला स्थानिक मूलभूत प्रश्नांची जाणीव ठेवतच आम्ही महाड शहराचा विकास केला, कायापलट केला. नव्वद ते पंच्याण्णव टक्के कामं ही मी माझ्या नगराध्यक्षपदाच्या कारकिर्दीत केली, हे मी म्हणत नाही, तर तुम्ही माझ्या अपरोक्ष कुठल्याही व्यक्तीला विच-, विचारा, जनता तुम्हाला तेच उत्तर देईल. राहिला प्रश्न ह्या चार वर्षाच्या प्रशासकीय कालावधीमध्ये त्यावेळेला ही जी काही आपल्याला रखडलेली कामं दिसत आहेत, मग कोणत्या ठिकाणी वल्गना करतं की आम्ही कितीतरी कोट्यावधींचा निधी महाड शहरामध्ये आणला. मग आज आपण पत्रकार म्हणून या ठिकाणी महाड शहरामध्ये आलेले आहात, आपण सुद्धा जरा पाहणी केली तर बरं होईल की नेमका निधी कुठे गेलेला आहे.
ते मुद्दा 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 मला तोच छेडायचा होता. त्यांनी आत्ता सांगितलं की साडेतीनशे कोटी रुपये आणलेत, कामं चालू आहेत.
दिसतायत तुम्हाला? तुम्हाला दिसले?
आम्ही आता नवीन आहोत, तुम्ही इथले जुने आहात, तुम्ही नगराध्यक्ष आहात, तुम तुमचं तुमचं आकलन काय किंवा तुमच्या दृष्टिक्षेपामध्ये काय नक्की साडेतीनशे कोटी आलेत?
नाही, आम्हाला नाही दिसलेत ना, म्हणून म्हटलं. बघा आता ह्याच्यावरती मी काय भाष्य करावं, मला असं वाटतं तीन साडेतीनशे कोटी जर का या ठिकाणी आलेले असतील तर मला असं वाटतं महाडचा अगदीच कायापलट आपल्याला चार वर्षात पाहायला मिळाला असता. तो कुठेही मला तरी बघायला मिळत नाही आणि मलाच असं नाही तर कुठल्या नागरिकांना सुद्धा महाड शहरातलं बघायला मिळत नाही. आता त्यांची, त्यांची तशी स्टेटमेंट असेल तर कदाचित त्यांना ते दिसत असावं.
चौदार तळ्याचं पाणी स्वच्छ करून पिण्यासारखं पाणी करण्याचा त्यांचा धारच आहे जो तुमच्या कालखंडामध्ये झालाच नाही असं.
माझ्या कालखंडामध्ये ज्या ज्या गोष्टी आम्ही सांगितल्या त्या त्या गोष्टी आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. राहिला प्रश्न चौदार तळ्याच्या बाबतीतला, तर आता वीस मार्चचा जो जो सत्याग्रह आहे तो ह्या दोन हजार सत्तावीसला या ठिकाणी शंभर वर्ष पूर्ण होणार आहे आणि त्या बाबतीतला आराखडा आम्ही आमच्या या युतीच्या माध्यमातून आखलेला आहे. कोण काय म्हणतं त्याच्याकडे मी जास्त गांभीर्याने बघत नाही. चार वर्ष वर्ष प्रशासकीय राजवटीमध्ये इथल्या स्थानिक नेतृत्वाकडून सुद्धा अनेक अपेक्षा होत्या, त्या महाड शहरामध्ये तरी कुठेतरी कुठेच आम्हाला पाहायला मिळत नाहीत. ही सुद्धा एक शोकांतिका आहेच ना.
मग त्यांनी एक त्यांनी हाच मुद्दा छेडताना सांगितला की निधी आणण्याचा प्रयत्न केला, मात्र नगर परिषदेने जो निधी रोखला.
हे स्टेटमेंटच मला कळत नाही त्यांचं की रोखणार कोण आहे इथे निधी. मला एक सांगा, गमतीचा भाग असा आहे की इथले स्थानिक इथलं जे स्थानिक नेतृत्व आहे हे कायम असं म्हणत आलेलं आहे की आम्ही पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा या ठिकाणी आम्हाला जनतेने संधी दिलेली आहे. महाड शहर त्याही वेळेला त्यांच्यामध्ये होतंच ह्या विधानसभा क्षेत्रामध्ये आणि आत्ता तरी आहेच. बाकी ठिकाणी जाऊ द्यात, पण नगर परिषदेवरती पंचवीस वर्ष सातत्याने आमची सत्ता आहे असं विरोधक नेहमी म्हणतात. आमच्या माध्यमातून काही कामं झाली नाही असंही म्हणतात. मग मला एक प्रश्न तुमच्या माध्यमातून त्यांना विचारायचा आहे की ज्या वेळेला तुमच्या विरोधी पक्षातले सुद्धा नगरसेवक ज्या ज्या वॉर्डमधून निवडून येत होते, निदान त्यांच्यासाठी तरी त्यांच्या स्थानिक नेतृत्वांनी कधी निधी आणलाय का? तपासून बघावं आणि त्यांनी बोलावं.
अच्छा, हा थेट थेट आरोप आहे तुमचा किंवा अच्छा,
शंभर टक्के आरोप आहे, कारण ज्या वेळेला नगराध्यक्ष म्हणून मी काम केलेलं आहे, मी कुठल्याही प्रकारचं उगाचच वक्तव्य करत नाही. मी फार गांभीर्यपूर्वक आणि जबाबदारीने माझे शब्द बोलते आहे.
तुमच्या नेत्यांमध्ये आणि त्यांच्यामध्ये आता शाब्दिक चकमक म्हणजे तुमच्यामधलं जे द्वंद्वयुद्ध पाहायला मिळते लोकांना.
राजकीय पातळी आता इतकी स-, खालावलेली आहे. मुळात महाडची ओळख ही सुसंस्कृत महाड म्हणून महाड ओळखलं जातं. जागतिक पटलावरती ऐतिहासिक शहर म्हणून त्याची ओळख जरी असली तरी सुद्धा आता आपण जर का पाहिलं तर महाडमध्ये दादागिरी, गुंडगिरी, दडपशाही पाहायला मिळते.
कोणामुळे कोणामुळे
हे कधीच झालेलं नाही. मी कोणाचंच नाव घेणार नाही, जनता सुज्ञ आहे म्हणून मी म्हटलं, मी जे बोलते ते जबाबदारीने बोलते आहे.
पण बोट शेवटी तुमचं तिकडेच जातो ना.
माझं कुठेही जात नाही. मला जे बोलायचं, तुम्ही मला जे प्रश्न विचारतात त्या आधारे मी आज हे उत्तर देते आहे.
हा गंभीर मुद्दा पण तुम्ही उपस्थित करताय.
आता गेल्या काही दिवसांपूर्वीच मला असं वाटतं अशी एक दु अत्यंत दुर्दैवी घटना महाडमध्ये घडली आणि ती दिवसाढवळ्या घडते, ह्याचं कधीच झालं नाही. महाड शहराचं नेतृत्व हे अनेक मोठमोठ्या नेत्यांनी केलेलं आहे, हे कधीच असं झालं नाही जे आज महाडकरांना पाहायला मिळतं. मग ही दुर्दैवी बाबच आहे ना. मग जर खुलेआम आपले नागरिक आज शहरामध्ये फिरू शकत नसतील तर ह्याच्यापेक्षा दुसरी दडपशाही काय आहे?
तुमचं म्हणणं आहे की दडपशाही करतात, ते दडपशाही सुरू आहे.
शंभर टक्के आहे. हे माझं म्हणणं नाही, हे महाड शहरातल्या प्रत्येक नागरिकाचंच म्हणणं आहे. हे माझं स्नेहल जगतापचं म्हणणं नाही.
अच्छा, स्नेहल जगताप या दडपशाहीला पुढे जाऊन कशी चिरडणार आहात, या निवडणुकीचं व्हिजन काय?
ह्या निवडणुकीचं विजन इतकंच आहे की स्थानिक मूलभूत प्रश्नांना पुढे घेऊन जात असताना ह्या महाड शहराची ओळख ही जागतिक पटलावरती अतिशय उत्तम दर्जा तिला अजून कसा मिळावा यासाठीचा माझा प्रयत्न राहील. त्याच्यामुळे माझ्यासाठी ही निवडणूक ही अत्यंत जिव्हाळ्याची आहे, कारण महाड शहर हे नुसतं शहर नाही आहे तर आमचं कुटुंब आहे आणि ह्या शहराकडे मी माझं कुटुंब म्हणून बघते. इथल्या प्रत्येक शहरामधल्या प्रत्येक व्यक्तीशी आमचं एक नातं आहे आणि त्यालाच अनुसरून प्रत्येक व्यक्तीला जे अभिप्रेत आहे तेच या पुढच्या कालावधीमध्ये युतीच्या माध्यमातून आमच्या सगळ्या सहकाऱ्यांकडूनच केलं जाईल, इतकंच माझं म्हणणं आहे.
अगदी शेवटचं अगदी शेवटचं या संदर्भामध्ये तुम्ही आता बोलताना म्हटलं दडपशाही वगैरे या सगळ्या गोष्टी, पण त्यांचं असं म्हणणं आहे की पक्षांतर बदलणाऱ्या लोकांना आता जनता स्वीकारणार नाही. मग स्नेहल जगतापांना तुमच्या नेतृत्वामध्ये लढ लढ लढल्या जाणाऱ्या निवडणुकीला तुम्हाला मग निवडून लोकांनी क्या द्यावं, त्यांचा त्यांचा असा दावा आहे आणि मग तुमचा याच्यावर काय म्हणणं?
बघा, वैयक्तिक त्यांच्याकडे स्नेहल जगतापवरती बोलण्यासारखं काहीच नाही आहे. त्याच्यामुळे कुठले तरी काहीतरी मुद्दे शोधून काढायचे आणि काहीतरी बोलायचं या ह्या बाबतीतमध्ये मला असं वाटतं मी म्हणजे मला उत्तर देण्याचीच गरज वाटत नाही. त्याच्यामुळे आम्ही सुद्धा मैदानात उतरलेलो आहोत. येत्या दोन तारखेला जे काय होणार आहे ते स्पष्ट होईल. तीन तारखेला आपण सुद्धा महाडमध्ये यावं इतकंच मी आपल्याला आवाज अगदी. Thank you.
तर या होत्या स्नेहल जगताप ज्यांनी सांगितलेलं आहे की मला कोणत्याही त्यांच्या आरोपांना उत्तर देण्याची गरज नाही आहे, मात्र तीन तारखेचा रिझल्ट जो आहे तो इथले नागरिक आणि सगळे लोक बघतील, तेव्हा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. व्हिडिओ जर्नालिस्ट सुनीलसह Pramod Patil, L S Marathi, Mahad.